कवितेचं नाव आहे भाषा. कालची भाषा आज बदलली की राव. काल एका खोलीत 5 जण राहायचो. सणासुदीला नातेवाईकी बोलवायचो. तो जेवला तरच आपण जेवायचो. एक गोधडी तिघा भावंडात पांघरायचो. आज 5 खोल्या पण 5 जणात अपुऱ्या. आलेला पाहुणा गेल्याशिवाय काही डोळा लागेना. हातपाय एवढे पसरले की एक गोधडी एकास पुरेना. कालची भाषा आज बदलली की राव. प्रत्येकाच्या मनगटात घड्याळ, पण वेळ कुणासच मिळेना. वाळूसारखा हात एकमेकांचा सुटतोय, एकमेकातनं निसटून हात पोरका करतोय. लहानपणी मी आईवडिलांसोबत राहायचो, आज आई वडील माझ्यासोबत राहतायत. भाषा खरंच बदलली राव.